कधी कधी वाटतं, आयुष्यात खरं सुख कुठं आहे?
तर उत्तर येतं, इथं आहे, आपल्या गावात Wanjloshi. इथल्या मातीला गंध आहे कष्टांचा, पाण्याला आठवणींची चव आहे आणि वाऱ्यालाही आपुलकीचा स्पर्श आहे. जीच ती शाळा जिथं अक्षरांच्या ओळखीपासक म्हणजे देव आणि शाळा म्हणजे दुसरं घर. गावाचं मंदिर हे फक्त भक्तीचं स्थान नाही, तर हे आपल्याला एकत्र ठेवणारं बंधन आहे. इथं माणसं नात्यांपेक्षा जवळची वाटतात. वांजलोशीचं खरं वैभव इथली माणसं. सरळ, साधी, पण माणुसकीनं भरलेलं. इथं ओळख नसली तरीही प्रत्येक भेटणारा आपलासा वाटतो. मिसयूज म्हणजे इथं फक्त परंपरा नाही, तर हास्य, नातं आणि एकत्र जगण्याचा उत्सव आहे. एक गाठ बांधणारा क्षण हृदयाशी. आज दूर शहरात आहोत, पण मनात कुठंतरी वांजलोशीचं घर अजूनही जपलेलं आहे. त्या लहानशा वाटा, मातीचे रस्ते आणि मायेसारखं गाव अजूनही वाट पाहतीये. Wanjloshi हे फक्त एक गाव नाही, तर ही एक भावना आहे, एक जिवंत आठवण आहे, जी हृदयात घर करून राहते.